chhatrapati shivaji maharaj म्हटलं की आपल्या नजरेसमोर उभं राहतं एक संपूर्ण स्वराज्य, त्यांचा लढवय्या इतिहास, त्यांनी लढवलेली युद्ध, शत्रूंना चकवा देणाऱ्या युक्त्या आणि त्यांच्या गनिमी काव्याची नोंद घेतलेली असंख्य पानं. पण या सगळ्या संघर्षामागे अनेक वेळा असे प्रसंग आले जे महाराजांसाठी अत्यंत कठीण होते. आणि आज आपण बोलणार आहोत अशाच एका प्रसंगाबद्दल, जिथे स्वराज्य की वडील अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तीच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media. ही कहाणी आहे 1648 सालची. तो काळ होता जेव्हा शिवरायांनी तोरणा, राजगड, कोंढाणा, पुरंदर यांसारखे किल्ले जिंकून आदिलशाही सत्तेला मोठं आव्हान दिलं होतं. स्वराज्य निर्मितीचा निर्धार त्यांनी घेतलेला आणि त्यासाठी त्यांनी एकामागोमाग एक मोहीम राबवली होती. पण इथे सुरू झाली एक मोठी अडचण, कारण त्यांच्या वडिलांचं स्थान वेगळं होतं. शहाजीराजे भोसले, शिवरायांचे वडील, त्या काळी विजापूर दरबारात आदिलशाहीच्या नोकरीत होते. त्यांच्यावर बंगळूर प्रांताचा कारभार होता. शिवरायांच्या मोहिमा सुरू झाल्यावर आदिलशाही दरबारी संभ्रम निर्माण झाला. एकीकडे शहाजीराजे आदिलशाहीत आणि दुसरीकडे त्यांचा मुलगा आदिलशाही विरोधात लढतोय. यातून एक समज पक्का झाला, छत्रपती शिवाजी महाराजांना शहाजीराजांचीच गुप्त साथ आहे. आणि इथून सुरू झाला एक भयानक कट. मुल्ला अहमद नावाचा वजीर, जो की आदिलशाही दरबारात अत्यंत प्रभावशाली होता, त्यानं आदिलशहाला विश्वास दिला की शहाजीराजे हेच शिवाजीच्या बंडामागे आहेत. मग काय, एक योजना आखण्यात आली. शहाजी राजांना गुप्तपणे कैद करण्यात आलं आणि त्यांना विजापूर दरबारात हजर केलं गेलं. तिथं त्यांच्यावर राजद्रोहाचा खोटा आरोप ठेवण्यात आला आणि मृत्यूदंड सुनावण्यात आला. एकीकडे हे घडत असताना दुसरीकडे शिवराय आणि त्यांचे मोठे बंधू संभाजी राजे अजूनही स्वराज्यासाठी कार्यरत होते. आदिलशहाला वाटलं आता शहाजी कैद झाला म्हणजे त्यांचे दोन्ही मुलगे सुद्धा शरण येतील. पण हे शिवराय होते, त्यांनी कुठेही झुकायचं नाव घेतलं नाही. जेव्हा शरण येण्यास नकार मिळाला तेव्हा आदिलशहानं त्यांना अंतिम इशारा पाठवला की उद्यापर्यंत जर स्वराज्यासाठी किल्ले आणि मुलूक सोडून शरण आला नाही तर तुझ्या वडिलांना ठार करण्यात येईल. हे ऐकून सगळीकडे खळबळ उडाली. दरबारातील लोकांपासून ते सामान्य मावळ्यांपर्यंत सर्वांना वाटलं आता तर shivaji maharaj काहीच करू शकणार नाही. परंतु ज्याच्या रक्तात छाती ठोक लढण्याची वृत्ती होती त्यांना कुठलीही धमकी रोखू शकत नाही. या प्रसंगी शिवरायांनी नुसती तलवार नाही तर त्यांच्या दूरदृष्टीची कमाल दाखवली. शिवरायांनी लगेच एक निर्णायक पाऊल उचललं. त्यांनी पत्र लिहिलं थेट मुघल सम्राट शहाजहानला. एक शत्रू सुलतानाच्या विरोधात दुसऱ्या शत्रू सुलतानाची मदत घेण्याचा हा निर्णय खरोखर धाडसी होता. त्या पत्रात त्यांनी लिहिलं, माझ्या वडिलांना आदिलशाही सुलतान विनाकारण राजद्रोहाच्या खोट्या आरोपावरून मृत्यूदंड देतो आहे. हे अन्यायकारक आहे. कृपया यात हस्तक्षेप करून माझ्या वडिलांची सुटका करा.
नंतर मीही तुमचाच आणि माझे वडीलही तुमचेच. हा शब्दप्रयोग किती चतुर होता. यामागे एक मोठं राजकारण होतं. मुघल आणि आदिलशाही यांचं स्पर्धात्मक नातं महाराजांनी अचूक हेरलं. दुसरीकडे शहाजी राजे हे भातवाडीच्या लढाईत आपल्या पराक्रमानं प्रसिद्ध झाले होते. म्हणून शहाजहानलाही वाटलं की जर हे पराक्रमी सरदार आणि त्यांचा तेजस्वी मुलगा आपल्याकडे आले तर हे मुघल साम्राज्याच्या फायद्याचं ठरेल. त्यानं वेळ न दवडता विजापूर दरबारात एक फरमान पाठवलं, शहाजी आता आमचे सरदार आहेत, जर त्यांना काही झालं तर आम्ही युद्ध पुकारू. हे ऐकून विजापूर दरबारात एकच खळबळ उडाली. आदिलशहा, जो की मुघल साम्राज्याशी युद्ध घ्यायच्या स्थितीत नव्हता, त्यानं तातडीनं शहाजी राजांची सुटका करण्याचे आदेश दिले आणि अशा प्रकारे एक तलवार नसलेल्या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या वडिलांना मृत्यूपासून वाचवलं आणि स्वराज्याची धवगही कायम राखली. या सगळ्या प्रसंगातून एक गोष्ट ठळकपणे समोर येते की शिवराय केवळ तलवारबाज नव्हते, तर एक अत्यंत कुशल राजकारणी सुद्धा होते. त्यांनी राजकारण, डिप्लोमसी आणि दूरदृष्टी याचं एक असं सुंदर मिश्रण केलं की जे ऐकून आजही इतिहासकार थक्क होतात. शत्रूंना लढून हरवणं हे कौशल्य असतं, पण शत्रूचं शस्त्र वापरून त्यालाच पराभूत करणं हे केवळ छत्रपती शिवाजी महाराजांसारख्यांना शक्य होतं. तर मित्रांनो, हा होता आपल्या इतिहासातील असाच एक अजम आणि थरारक प्रसंग, जिथे तलवार बाजूला राहिली पण गनिमी काव्यानं विजय मिळवला. तुम्हाला आजचा हा इतिहासाचं पान हा सेगमेंट कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक प्रेरणादायी कहाण्यांसाठी Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.